मित्रांनो नमस्कार, आपण पाहणार आहोत विक्रीसाठी असलेल्या टॉप क्वालिटी बीटल 2 शेळ्या आणि 2 पिल्लं. कुरकुंभ MIDC, तालुका दौंड, जिल्हा पुणे या ठिकाणी आहेत. किंमत आणि डिटेल्सही मी तुम्हाला सांगणार आहे व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि कुणाला खरेदी करायचं असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास स्क्रीनवरील या नंबरवर संपर्क करायचा आहे. या पहा टॉप क्वालिटी बीटल या 2 शेळ्या आणि सोबत ह्या 2 पिल्लं. पिल्लामध्ये ही ब्लॅक कलरची पाट आहे, पलीकडचा तो तांबडा बोकड आहे. पिल्लं 3 महिन्याचे आहेत दोन्ही, वजन 15 ते 18 किलो. आणि या 2 शेळ्या आहेत 8 दातावर, उंची 37 38, तिसरं आणि चौथं वेत झालेले आहेत. पाहू शकताय ही एक शेळी आणि ही पुढची एक. या 2 शेळ्या 8 दातावर आहेत, उंची 37 38, तिसरं आणि चौथं वेत झालेले आहेत. किंमत सांगितलेली आहे 85,000 रुपये. 2 शेळ्या आणि 2 पिल्लाची किंमत कमी होईल, तर संपर्क नक्की करायचा आहे. कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास खालील नंबरवर 9921215915 या नंबरवर. कुरकुंभ MIDC, तालुका दौंड, जिल्हा पुणे या ठिकाणी आहेत. टॉप क्वालिटीमध्ये आहेत शेळ्या आणि पिल्ला. संपर्क नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.